नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती 2024 anganwadi Mukhysevika ICDSवर आधारित काही परीक्षेत येणारी महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. जर तुम्ही anganwadi Mukhysevika paryvekshiकेचा फॉर्म जर भरला असेल तर तुम्हाला ही प्रश्न उत्तरे अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. चला तर मग आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, आयोडीनची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? तर आपले उत्तर आहे गळू, ग्वायटर. प्रश्न नंबर 2, प्रथिने मिळवण्यासाठी कोणते खाद्यपदार्थ उपयुक्त आहेत? तर आपले उत्तर आहे डाळी, सोयाबीन, मासे, अंडी आणि चिकन. कॅल्शियमची कमतरता कोणत्या समस्यांना कारणीभूत ठरते? तर आपले उत्तर आहे हाडांचा कमकुवतपणा आणि ऑस्टिओपोरोसिस. यानंतरचा प्रश्न पाहूया. ICDS कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर आपले उत्तर आहे 2005मध्ये. तर ICDS कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती योजना ही इसवी सन 2005मध्ये सुरू करण्यात आली. यानंतरचा प्रश्न बघा, पोषण आहार म्हणजे काय? तर उत्तर आहे शरीराच्या विकासासाठी, कार्यक्षमतेसाठी आणि आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व पोषक तत्वांनी युक्त आहाराला पोषण आहार म्हणतात. तर आता यानंतरचा प्रश्न पाहूया. लहान मुलांसाठी कोणता पोषण आहार योग्य आहे? तर आपले उत्तर आहे दूध, अंडी, फळे, भाज्या, डाळी आणि संपूर्ण धान्ययुक्त पदार्थ. लहान मुलांसाठी हा आहार अतिशय योग्य आहे. यानंतरचा प्रश्न पाहूया. anganwadi केंद्रात मासिक बैठकीत कोणत्या समस्या चर्चिल्या जातात? तर आपले उत्तर आहे पोषण आहार, मुलांचे आरोग्य आणि उपस्थितीचे प्रश्न. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. लसीकरणाचे महत्त्व अंगणवाडीत का पटवले जाते? तर आपले उत्तर आहे बालकांना रोगांपासून संरक्षण देण्यासाठी लसीकरणाचे महत्त्व अंगणवाडीत पटवले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. अंगणवाडीत कोणते शालेय साहित्य पुरवले जाते? तर आपले उत्तर आहे वही, पेन्सिल, क्रेयॉन्स आणि शैक्षणिक पोस्टर्स इत्यादी अंगणवाडीत शालेय साहित्य म्हणून पुरवले जाते. तर यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. पोषण आहार योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर पोषण आहार योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर कुपोषण कमी करणे आणि योग्य पोषण प्रदान करणे हा पोषण आहार योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. अंगणवाडी सेविकांना कोणते प्रशिक्षण दिले जाते? तर अंगणवाडी सेविकांना बालविकास, पोषण, आरोग्य आणि प्राथमिक शिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपले उत्तर आहे कुपोषणाचे प्रमाण कमी करणे आणि महिलांचे आरोग्य सुधारणे हा पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे. आता पुढील प्रश्न बघूया. अंगणवाडी केंद्रात वजन तपासणी किती वेळा केली जाते? तर किती वेळा केली जाते? तर अंगणवाडी केंद्रात वजन तपासणी ही दर महिन्याला एकदा केली जाते. आता पुढील प्रश्न, अंगणवाडी सेविकांना कोणती साधने उपलब्ध करून दिली जातात? तर उत्तर आहे वजन मोजायची मशीन, स्वयंपाकाची साधने आणि लसीकरण किट. तर अंगणवाडी सेविकांना इत्यादी साधने उपलब्ध करून दिली जातात. आता पुढचा प्रश्न पाहूया. लहान मुलांच्या वाढीचा अहवाल कोण तयार करतो? तर लहान मुलांच्या वाढीचा अहवाल कोण तयार करतो? तर आपले उत्तर आहे अंगणवाडी सेविका. या अंगणवाडी सेविका लहान मुलांच्या वाढीचा अहवाल तयार करतात. आता पुढचा प्रश्न पहा. अंगणवाडी सेविकांच्या कामाची मुख्य जबाबदारी कोण ठरवतो? तर आपले उत्तर आहे स्थानिक ICDS supervisor. Anganwadi सेविकांच्या कामाची मुख्य जबाबदारी स्थानिक ICDS supervisor ठरवतो. आता पुढील प्रश्न पाहूया. पोषण आहाराचे प्रकार कोणते? तर आता उत्तर बघा. संतुलित आहार, उच्च प्रथिने आहार, कमी कॅलरी आहार आणि विशिष्ट पोषक तत्वांनी युक्त आहार इत्यादी पोषण आहाराचे प्रकार आहेत. आता पुढचा प्रश्न पाहूया. गर्भवती महिलांसाठी कोणता पोषण आहार दिला जातो? तर उत्तर आहे गूळ, शेंगदाणे, दूध आणि हिरव्या भाज्या. गर्भवती महिलांसाठी गूळ, शेंगदाणे, दूध आणि हिरव्या भाज्या इत्यादी पोषण आहार दिला जातो. आता शेवटचा प्रश्न पाहूया. संतुलित आहारात कोणते घटक असतात? तर उत्तर आहे प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, खनिजे आणि पाणी इत्यादी संतुलित आहारात असतात. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. धन्यवाद.